हॅलो दोस्तांनो, रुक्मिणी राजपूत यांनी जाणाऱ्या या वर्षासाठी एक कविता लिहिली आहे. कशी वाटते नक्की सांगा. कविता, आता तू निघून जा. नवीन वर्ष येणार आहे, आता तू निघून जा. जाताना मी सांगेन ते सारं सारं घेऊन जा. आयुष्यावर काढलीस माझ्या आठवणींची नक्षी. काही कोरल्या गेल्या मनावर, काही उडाल्या होऊन पक्षी. गोड आठवणी जपून ठेवते, कडू तेवढ्या घेऊन जा. नवीन वर्ष येणार आहे, आता तू निघून जा. कधीतरी परकेच कामी येतात, हे तूच शिकवलंस. आपले शेवटी आपले असतात, अनुभवातून दाखवलंस. शिकवलेले सारे धडे माझ्याजवळच ठेवून जा. नववर्ष येणार आहे, आता तू निघून जा. किती धूर्त असतात काही माणसं, शिकवलंस मला थेट. आणि खरंच गोडही असतात काही माणसं, घडवलीस त्यांच्याशी भेट. धूर्त माणसांचा धूर्तपणा निदान थोडा घेऊन जा. नववर्ष येणारे, आता तू निघून जा. नदीला प्रवाही बनवण्यासाठी पाण्यानं खळखळायचं असतं. आसमंत सुगंधी करण्यासाठी आधी फुलांनी दरवळायचं असतं. मलाही नवा गजरा माळायचाय, जुना सुकलेला घेऊन जा. नवीन वर्ष येणार आहे, आता तू निघून जा. RS Rajput.